ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
अधिकारीपदी कुंडल येथील सौरभ रंगाटे यांची निवड, आई व भावासोबत गावातून जंगी मिरवणूक. पलूस तालुक्यातील कुंडल येथील सौरभ विजय रंगाटे यांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर एम पी एस सीतून उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली असून त्याने या मिळवलेल्या यशामुळे कुंडलच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. त्याने मिळवलेल्या यशामुळे कुटुंबियांसह, नातेवाईकांसह, मित्रमंडळी आदींनी त्याची गावातून गुलालाची उधळण करीत मिरवणूक काढली. सौरभ आधी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेत यश मिळवून दुय्यम निबंधक तथा मुद्रांक निरीक्षक श्रेणी एक, राज्य कर निरीक्षक व नगरपरिषदमधून कर निर्धारण प्रशासकीय सेवाधिकारी अशा तीन पदांसाठी एकाच वेळी पात्र झाला होता. मात्र त्याची जिद्द त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्याने एम पी एस सीच्या सर्वोच्च पदासाठी प्रयत्न सुरू ठेवले आणि त्यात यशस्वी होऊन त्याने उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचण्याची किमया करून दाखवली. सौरभने माध्यमिक शिक्षण कुंडलमध्ये झाल्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून कृषी अभियांत्रिकी या शाखेतून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. वडिलांचे छत्र लहानपणीच हरपल्यानंतर सौरभच्या आजी व आईने सौरभसह भाऊ शुभम याच्या मदतीने बाजारामध्ये कांदे बटाटे विकून व घरामध्ये चटणी डंग व पिठाची गिरण चालवून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाबरोबरच सौरभ व शुभम यांना उच्च शिक्षण दिलं. सौरभला दोन हजार बावीसच्या वन विभागाच्या परीक्षेमध्ये मुलाखतीपर्यंत जाऊन अपयश आल्यानंतर खचून न जाता त्याने पुन्हा जोमाने अभ्यास सुरू करून सन दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी दुय्यम निबंधक या पदासह अन्य दोन पदांना गवसणी घातली होती. त्यांच्या या यशामध्ये त्यांना त्याची आजी, आई, भाऊ, वहिनी तसेच सर्व शिक्षकांची अनमोल साथ लाभली. खडतर अशा परिस्थितीतून अत्यंत जिद्दीने व चिकाटीने सौरभने मिळवलेल्या उज्ज्वल यशाचे कुंडल व परिसरातून सर्वत्र कौतुक होत आहे.
बाजारामध्ये कांदे बटाट्याचा व्यापार माझी आजी, आई, मोठा भाऊ आम्ही सर्वजण करायचो. घरामध्ये डंग, गिरण आणि दुकान असा व्यवसाय होता. त्याच्यानंतर आईला दोन हजार अकरामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी नोकरी लागली. त्याच्यानंतर माझं जो एम पी एस सीचा प्रवास होता तो मी दोन हजार एकवीस मध्ये सुरू केला. सर्वप्रथम दोन हजार एकवीस मध्ये मी रेंज फॉरेस्ट ऑफिसरची प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूला होतो, परंतु दुर्दैवानं पहिल्या प्रयत्नात मला अपयश आलं. परंतु त्याच्यानंतर मी तलाठी पुणे, नगर परिषद कर निर्धारण अधिकारी, investigator department of economics and statistics, S T I A S O, sub registrar तथा स्टॅम्प इन्स्पेक्टर ग्रेड वन आणि नुकतीच उपजिल्हाधिकारी अशा सात पोस्ट मी या वर्षामध्ये मिळवलेल्या आहेत.
नुकताच ज्या जो निकाल लागलेला आहे त्याच्या त्या म्हणजे त्यामुळे आम्हाला सर्वांना, आमच्या रंगाटे फॅमिली यांना खूप आनंद झालेला आहे. पण आणि त्यासाठी सौरभ रंगाटे सौरभने खूप खूप म्हणजे चिकाटी आणि उमेद आणि उत्साह हे सगळंच आणि परिस्थितीची घरच्या परिस्थितीची जाणीव ठेवून हे उत्तुंग यश मिळव यश मिळवून अक्षरशः म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. आणि त्या त्यामुळे आम्ही खरंच आम म्हणजे अजूनही आमचा विश्वास बसत नाही की एवढं मोठं त्याने यश संपादन कमी कालावधीमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वर्षापर्यंत त्याने दोन वर्षाचा काला दोन वर्षाचा प्रयत्न परीक्षेचा दोन वर्षामध्येच परीक्षेचा अभ्यास करून त्याने एवढे उत्तुंग भरारी घेतलेले आहे.